कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील बळीरामजी फुलारी यांना राष्ट्रपती पुरस्काराने सन्मानित करण्यात आल्याबद्दल पंढरपूर येथील आसबे परिवाराच्या वतीने अजिंक्य सज्जनराव आसबे, विक्रांत सज्जनराव आसबे यांनी पंढरपुरात श्री फुलारी यांचा सत्कार केला. यावेळी श्री विठ्ठलाची मूर्ती देऊन त्यांच्या पुढील वाटचालीसाठी आसबे परिवाराच्या वतीने शुभेच्छा दिल्या. कोल्हापूर परिक्षेत्रात पुणे, सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर या 5 जिल्ह्यांचा समावेश होता. या 5 जिल्ह्यातील गंभीर गुन्हे तसेच कायदा सुव्यवस्थेची जबाबदारी सांभाळण्याचे काम फुलारी यांच्या मार्गदर्शनाखाली चालते. पोलीस सेवेत दाखल झाल्यानंतर सुरुवातीच्या काळात गडचिरोली, चंद्रपूर या भागात त्यांनी काम केले. माओवादी क्षेत्रातही त्यांनी काम केले. नागपूर, जळगाव, सांगली, पुणे, नाशिक शहरातही ते नियुक्तीस होते. त्यांच्या मार्गदर्शनाखाली वन्यजीवांची तस्करी करणाऱ्या टोळीला पकडण्यात आले होते. त्यांच्याकडून 45 कोटी रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला होता. पुणे शहरात सायबर गुन्हे शाखेत पोलीस उपायुक्त असताना फुलारी यांनी सायबर लॅबची स्थापना करण्यात महत्त्वाची भूमिका बजावली होती. लोकशाहीच्या हक्काचे रक्षण केले जात असल्याचा समाजाला विश्वास देण्यात पोलीस यशस्वी झाले आहेत. पोलिसांनी आनंदाने काम करताना जनतेच्या दुःखावर फुंकर मारावी, त्यामुळे जनता आपल्यासोबत राहील आणि जनतेला पोलीस आपल्यासोबत असल्याचा विश्वास वाटेल, असे प्रतिपादन यावेळी कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी केले.